एकेकाळी जगाच्या क्रिकेटमध्ये ऑस्ट्रेलिया, इंग्लंड आणि दक्षिण आफ्रिका हे त्यांचं वेगळं स्थान होतं. अलीकडे भारतीय संघाने आपले वेगळे स्थान निर्माण केलं. टी20च्या विजेत्या दुष्काळातून भारताची मुक्तता. द्रविडने खेळाडूंना योग्य प्रकारचे मार्गदर्शन केले. भारतीय संघाचे मनपूर्वक अभिनंदन करतो. ही बातमी खोटी आहे. पंढरपूरला जाणारी वारी माझ्या गावाहून जाते. त्या ठिकाणी एक दिवस मी थांबणार आहे. स्वागतासाठी त्यांच्यासोबत मी चालणार नाही, स्वागतासाठी आहे. पार्लमेंटचा सेशन उद्यापासून सुरू होणार आहे. हल्ली मला रोज 2 ते 3 तास काढावे लागतात. नवीन लोक पक्षात येणारे आहेत, त्यांना भेटायला नगरसेवकांनी आमची भेट घेतली. येणाऱ्यांचे आम्ही स्वागत करतो. नव्या पिढीतल्या कार्यकर्त्यांना प्रोत्साहित करण्याचा आमचा प्रयत्न राहील. ते टी20मधून रिटायर होत आहेत. दोन्ही अतिशय उत्तम खेळाडू. फॉर्ममध्ये असतानाच रिटायरमेंट घेणं योग्य असतं. दोघांचंही जागतिक क्रिकेटमध्ये योगदान. नव्यांना संधी मिळावी. माझ्या मते हा निर्णय योग्य. सचिन तेंडुलकर निवृत्त झाले आणि अनेकांना प्रोत्साहित केले. या दोघांचा निर्णय बरोबर आहे. मी त्यांचं अभिनंदन करतो. तुमच्याकडे खिशात काय आहे हे न तपासता बाजारात गेला तर लोकसभेच्या निवडणुकात महाराष्ट्राने जो निकाल दिला त्यामुळे धसका घेतला आहे. थोड्याच दिवसात वस्तुस्थिती कळेल.
आम्हाला आमचे पाय जमिनीवर आहेत.
साहेब, बबन गीतेंवर ना गुन्हा दाखल केलाय. काल बीडमध्ये एका सरपंचावर गोळीबार झाला होता, त्यानंतर आज त्यांच्यावरती गुन्हा दाखल केलाय गीतेंवर.
म्हणजे मला माहिती नाही.
मुख्यमंत्रीच्या चेहरा ठेवून पुढे म्हणजे निवडणुकीमध्ये जावं असं संजय राऊतांचं पण असं मत आहे.
मग त्याला उत्तर मी दिलं आहे, तुम्ही छापलं आहे, म्हणजे पुन्हा काय सांगू की त्याच्यामध्ये सर्व गोष्ट आम्ही तिघे एकत्र आहोत. आमचं सामूहिक चेहरा हा महाराष्ट्राच्या जनतेच्या समोर आम्ही ठेवू इच्छितो.
साहेब, पिंपरी चिंचवडमध्ये वेगळं समीकरण पाहायला मिळेल का? कारण काही नगरसेवक तुम्हाला काल भेटले अशी चर्चा आहे.
असं आहे की हल्ली रोज मला 2-3 तास काढावे लागतात नवीन लोक पक्षात येणाऱ्यांशी बोलायला. तर त्याच्यामध्ये पिंपरी चिंचवडसुद्धा अपवाद नाही. तिथं मोठ्या प्रमाणावर काही खासदारांनी आम्हा लोकांची, आमदार नगरसेवकांनी आम्हा लोकांची भेट घेतली, आजही भेटणारे. आनंद आहे की त्या सगळ्यांना असं वाटतं महाराष्ट्राच्या हितासाठी आपण एकत्र राहावं. जे काही निर्णय आपण घेतले ते हितासाठी नव्हते, ह्या निष्कर्षाशी ते लोक यायला लागले. आम्ही त्यांचं स्वागत करू.
दुसऱ्या फळीतील कार्यकर्त्यांना संधी मागल्या तर हरकत राहणार?
मगाशी मी सांगितल्याप्रमाणे पहिल्यांदा आमच्याकडे सीट कोणत्या येणार आहेत याचा निकाल होऊ द्या आणि तो निकाल झाल्याच्या नंतर आमचा प्रयत्न हा राहील की नव्या पिढीतल्या कार्यकर्त्यांना प्रोत्साहित करावे.
साहेब, एक लीग केलेले आहेत वर्ल्ड कप झाल्यानंतर.
असं आहे की ते T20मधनं रिटायर होत आहेत, बाकीच्या वन डेमधनं नाही, टेस्टमध्ये नाही. हे दोन्ही अतिशय उत्तम खेळाडू आहेत आणि ही गोष्ट चांगली आहे की एका विशिष्ट काळाच्या नंतर आपला फॉर्म होत असतो, त्याच वेळेला ह्याचा निकाल असाल तर ती वेळ योग्य असते. ज्या दोघांचा तुम्ही उल्लेख केला त्या दोघांचाही जागतिक क्रिकेटमध्ये योगदान होतं. भारताची प्रतिष्ठा त्यांनी वाढवली होती. अनेक वर्ष त्यांना संधी मिळाली आणि आता नव्यांना संधी मिळाली आणि म्हणून त्याचा हा जो T20चा गेम आहे त्यातनं ते विड्रॉ व्हायचा निर्णय त्यांनी घेतला. माझ्या मते हा योग्य आहे. या मुंबईला फायनल मॅच झालेली होती वनडेची श्रीलंकेच्या विरुद्ध, त्या मॅचमध्ये सचिन तेंडुलकरने निवृत्त व्हायचा निर्णय घेतला, पण ते निवृत्त झाले आणि अनेकांना प्रोत्साहित करत राहिले. हे दोन्ही खेळाडू T20मधून निवृत्त होणार, बाकीच्या खेळातून होणार असं मला वाटत नाही. आणि त्यामुळं या T20मध्ये नवीन पिढी एन्करेज करण्याच्यासाठी या दोघांचा निर्णय यथोचित आहे, त्यांचे मी अभिनंदन करतो.
साहेब, महाराष्ट्र सरकारने निवडणुकीच्या तोंडावरती मोठ्या घोषणा केल्या. 2 नंबरचं कर्जबाजारी तामिळनाडूनंतर महाराष्ट्र राज्य झाले आणि घोषणांचा पाऊस सुरू आहे.
अर्थसंकल्प फार ड्रॅमॅटाईज केलाय.
हा, अर्थसंकल्पावरती फुल घोषणांचा पाऊस आहे सगळा.
नुसत्या घोषणा आणि लोकानुनय असलेल्या घोषणा आहेत सगळ्या.
काही असं आहे आणि मी काल सांगितलं कोल्हापुरात, तुमच्याकडे खिशात काय आहे हे न तपासता बाजारात जाऊन तुम्ही खरेदी करायला गेला तर काय अवस्था होते मी सांगण्याची गरज नाही. हे जे काही आता सगळे आता कालचं जे काही जाहीर केलं गेलं, कालच्या लोकसभेच्या निवडणुकीच्यामध्ये महाराष्ट्राच्या जनतेने जो निकाल दिला त्याच्यापासून धसका घेतलेला आहे आणि त्याच्यापासून हा अशा प्रकारची आखणी केलेली आहे. ठीक आहे, आता आखणी केली, तातडीने या सगळ्या गोष्टी आम्ही देणार आहोत असं जाहीर केलं. आता दिवस काही फार राहिले नाहीत, फार थोड्या दिवसात वस्तुस्थिती करेल, आम्ही त्याची वाट बघतो. असे एकेकाळी जगाच्या क्रिकेटमध्ये ऑस्ट्रेलिया, इंग्लंड, दक्षिण आफ्रिका यांचं एक आगळं वेगळं असं स्थान होतं.
हा झाला जुना इतिहास. आता अलीकडं भारताच्या संघानं जगाच्या क्रिकेटमध्ये आपलं एक स्थान हे प्रस्थापित केलं. मध्यंतरी एक दिवसाच्या सामन्यामध्ये भारतानं विश्वकप जिंकला होता श्रीलंकेच्या विरुद्ध मुंबईमध्ये. त्याच्यानंतरच्या काळामध्ये हा जो T20चे जे सामने आहेत त्याच्यामध्ये भारताच्या संघाला यश मिळवण्याच्यासाठी अधिक कालावधी लागला. पण कालचा जो वर्ल्ड कपच्या संबंधीचा जो सामना झाला, या सामन्यामध्ये भारतीय टीमने एक अद्भुत अशा प्रकारचा चमत्कार केला. सुरुवातीची धावांची संख्या बघितल्याच्या नंतर चिंता वाटावी अशी स्थिती भारताची होती. पण नंतरच्या काळामध्ये ज्या वेळेला 26 धावांची गरज होती 24 चेंडूमध्ये, त्यावेळेला अतिशय चांगलं काम काही लोकांनी केलं आणि त्याच्यामध्ये आपल्याला यश आलं. जसप्रीत बुमराह, अर्शदीप सिंग आणि त्याच्यानंतर यादव सूर्यकुमार या सगळ्यांनी जे काही काम केलं, कुणी उत्तम प्रकारचा झेल जिंकला, कुणी सर्जिकल स्ट्राईकच्यामध्ये चमत्कार दाखवला. आणि या सगळ्या गोष्टीच्या नंतर आपण T20ला इतक्या वर्षाची गॅप, दुष्काळ असं म्हणून संबोधलं जातं, ही स्थिती होती, त्याच्यातून भारताची मुक्तता केली.
जागा तुमच्याकडे किती आहे?
नाही, आता आमचं लक्ष एकच आहे. म्हणजे जसं अर्जुनाला सांगितलं होतं तो माणसाने त्याच्या डोळ्यामध्ये तुम्ही ध्यान ठेवा, तसं आज आमच्या सगळ्यांचं लक्ष उद्याची महाराष्ट्राची विधानसभेची निवडणूक आहे. या निवडणुकीमध्ये सामोरं जात असताना राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, ज्याचा प्रमुख मी आहे, काँग्रेस पक्ष आणि तिसरं म्हणजे उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखालच्या शिवसेना, आम्ही एकत्र राहणार आहोत.
मागच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्राच्या जनतेनं आम्हाला प्रतिसाद हा चांगला दिला, पण यामध्ये जसे तीन पक्ष होते तसे डावे उजवे कम्युनिस्ट, शेतकरी कामगार पक्ष हेही त्याच्यामध्ये सहभागी होते की ज्यांना आम्ही जागा देऊ शकलो नाही. उद्याच्या विधानसभेमध्ये या सहकाऱ्यांच्या हिताची जपणूक करण्याची नैतिक जबाबदारी आम्हा लोकांची आहे आणि म्हणून त्यांच्यासह आम्ही पुढे जावं असा प्रयत्न केला जाईल. यासंबंधी महत्त्वाच्या ह्या तीन पक्षांच्यामध्ये अद्याप वाटाघाटी जागेच्या वाटपाच्या झालेल्या नाहीत, पण ते आम्ही लवकरच सुरू करू, जागांची वाटणी करू आणि जागांची वाटणी केल्यानंतर त्या त्या पक्षाच्या वतीनं त्या जागेवरचा त्यांचा उमेदवार याची निवड करू आणि कामाला लागू. 3 एक महिने हातामध्ये आहेत आणि त्यामुळे या 3 महिन्यात जे काही 2-2.5 महिने प्रत्यक्ष मिळतील त्याचा पुरेपूर लाभ घ्यावा हा आम्हा लोकांचा प्रयत्न आहे. आणि महाराष्ट्रामध्ये आज परिवर्तनाची गरज आहे आणि ती भूमिका जनतेच्या गरजेची पार पाडणं आमची जबाबदारी आहे आणि त्या दृष्टीने आम्ही कामाला लागू.